श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित अंतर्गत बालोत्साही मित्रमंडळ दत्त टेकडी जोगेश्वरी पूर्व येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने बालकांनी भक्तिभावाने दिवस साजरा केला. एकूण 47 मुलांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत भजन, नामस्मरण, श्लोक आणि विठ्ठल भक्तीने भरलेला कार्यक्रम सादर केला. पांडुरंग पांडुरंगच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. बालकांच्या निरागस भक्तिभावामुळे उपस्थितांचं मन हरखून गेलं. या बालसंस्कार शिबिराचे मार्गदर्शन गीता खुले, तेजस्विनी म्हापुणकर, सुजाता सुतार आणि गोपाळ बाळाभाऊ तारळकर यांनी केले. गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध व भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. श्रींच्या नामात दंग झालेली ही कोवळी पिढी भविष्यात समाजरचनेला सुशोभित करणारी ठरेल असा विश्वास उपस्थितांना वाटला. विठ्ठल भक्तीच्या माध्यमातून बालवयातच त्यांना संस्कार, शिस्त, सेवाभाव आणि अध्यात्माची ओळख घडवणारा हा उपक्रम अनेकांसाठी प्रेरणादायक ठरला. जे जिथे आहेत तेथून विठ्ठलाशी जोडले जातील, पण इथल्या दत्तटेकडीवरील बालभक्तांनी तर विठोबाला थेट हृदयात उतरवले, अशा शब्दात उपस्थितांनी समाधान व्यक्त केले.